देवळी पुलगाव मतदारसंघामध्ये साधारण मोठी आंजी सर्कल, त्याच्यानंतर अंदोरी सर्कल आणि भिडी सर्कल यामध्ये पासष्ट मिलीलिटरच्या कमी पाऊस झाल्यामुळे हे मंडळ नुकसान भरपाईच्या याच्यातून सुटलं होतं. पण आम्ही या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्याशी चर्चा करून इथे पण नुकसान झालेलं आहे. म्हणजे पासष्ट मिलीलिटर पाऊस जरी नसेल पडला तरी साधारण साठ मिलीलिटर, अठ्ठावन्न मिलीलिटर पाऊस या ठिकाणी पडला आणि हा पाऊस सतत होता. म्हणजे अकरा सप्टेंबरपासून जो पाऊस चालू झाला तर चोवीस सप्टेंबरपर्यंत साधारण या ठिकाणी सूर्याचं दर्शनच झालं नाही आणि अशा स्थितीमध्ये शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं. नदी नाल्यांच्या बाजूच्या शेतकऱ्यांचं तर नुकसान झालंच, पण येलो मोझॅक असेल, खोडकिडा असेल, याच्यामुळे या ठिकाणी शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झाल्यामुळे ही बाब मी या महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या लक्षात आणून दिली आणि मोठी आंजी, अंदोरी आणि भिडी हे तीनही सर्कल या मतदारसंघातले सुटले होते, ते घेण्यासाठी त्यांना सांगितलं. त्यांनी या ठिकाणी साधारण पंधरा कोटी रुपयाची अतिरिक्त मदत या ठिकाणी केली. त्याशिवाय पंच्याऐंशी कोटी रुपयाची मदत तर ते आम्ही पूर्वी ज्यावेळेस त्यांना सांगितलं त्यावेळेस त्यांनी जाहीर केलं होतं, पण त्याशिवाय पंधरा कोटी अतिरिक्त आणण्यासाठी आम्ही यशस्वी झालो. त्यामुळे आज तुम्हाला सांगू इच्छितो की एवढी जरी मदत केली तरी याच्यामध्ये शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं ते भरून निघू शकत नाही. पण फूल नाही फुलाची पाकळी या ठिकाणी आम्ही हे करून दाखवलं आणि हे भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे हे आम्ही दाखवून दिलं. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आलेले आहे आणि रब्बीसाठी दहा हजार रुपयाची मदतसुद्धा सगळ्यांच्या अकाउंटला यायला सुरुवात झाली आहे. म्हणजे दहा आणि साडेआठ साडे अठरा हजार रुपये हेक्टरी ही मदत शेतकऱ्यांच्या खात्यावर यायला सुरुवात झाली आहे. अनेक साधारण सेवन्टी पर्सेंट शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई मिळालेली आहे. आता फक्त असं आहे की शनिवार रविवार हे दोन सुट्टीचे दिवस जर सोडले तर महाराष्ट्र शासनातले सगळे अधिकारी, ट्रेझरीतले अधिकारी त्यांच्या खात्याला पैसे पाठवण्याची सुरुवात केलेली आहे. बहुतेकांचे मला मेसेज पण आलेले आहे की पैसे येऊन आलेले आहे. ज्या शेतकऱ्यांचे पैसे आले नसेल त्यांना शक्य तेवढ्या लवकर मदत मिळून जाईल. तीन हेक्टरपर्यंत त्याचं दिलेलं आहे की तीन हेक्टरपर्यंत नुकसान भरपाई देण्याचं सरकारने कबूल केलेलं आहे आणि ते आम्ही करतो आहे. शेत्या ह्या नदी आणि नाल्यांच्या बाजूला आहे त्यांना तर आलेच, पण ज्यांची शेती नदी नाल्याच्या बाजूला नाही आहे त्यांची सुद्धा नुकसान भरपाई त्याच्या अकाउंटला आलेली आहे. ज्यांची आली नसेल त्याची या दोन चार दिवसात येऊन जाईल.